भगूर येथील वंचित बहुजन आघाडीचे युवा शहर अध्यक्ष केतन सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली परभणी येथील घटनेचा जाहीर निषेध करण्यात आलाय. तसेच संविधानाची विटंबना करणाऱ्या व्यक्तींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूची सखोल चौकशी होऊन संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबातील व्यक्तीला शासकीय नोकरी सामावून घ्यावे व भरघोस अशी मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत करावी व निषेध नोंदवण्यासाठी गेलेल्या भीमसैनिकांवरील खोटे गुन्हे त्वरित मागे घेण्यात यावे. तसेच परभणीतील महिलांना अमानुषपणे बेदम मारहाण करणाऱ्या पोलिसांवर कारवाई करण्यात यावी. या सदर घटनेचा मागे असणारे मास्टर माइंड याचा ताबडतोब शोध घेऊन कारवाई करावी. तसेच भारताचे केंद्रीय गृहमंत्री यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी संसद भवनमध्ये टीका करून भारतातील सर्व दलित, आदिवासी, OBC, OBS भटके विमुक्त यांच्या भावना दुखावल्या आहेत. त्याबद्दल त्यांनी संपूर्ण देशाची माफी मागून नैतिक जबाबदारी स्वीकारत आपल्या पदाचा राजीनामा द्यावा, अन्यथा देशातील नागरिकांच्या रोषाला सामोरे जावं लागेल याची नोंद घ्यावी. अशा प्रकारचे निवेदन देवळाली कॅम्पचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांना भगूर येथे युवा शहर अध्यक्ष केतन सोनवणे यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केलाय. निषेध नोंदवला. तसेच ॲडव्होकेट ओवट निलेश साळवे यांनी देखील निषेध नोंदवला. वीर सोनवणे यांनी निषेध नोंदवला. विनोद सोनवणे यांनी निषेध नोंदवला. तसेच बाळू जगरूप, महेंद्र पगारे, कुणाल गायकवाड, राहुल तेलोरे, नटराज तेलोरे, अनिल रामराजे, सूरज काळे, प्रवीण तेलोरे, उत्तम साळवे, सुयोग आडके, निलेश साळवे, सुमित भवार, अरबाग मणियार, मोहिन खान, नितेश पात्रे बहुसंख्य भीमसैनिकांच्या उपस्थितीत निषेध रॅली काढून सदर घटनेचा भगूर येथे निषेध करण्यात आला. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी उपसंपादक विलास डी भालेराव, भगूर.